Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण आज असणाऱ्या होळी सणानिमित्त काही महत्त्वाचे उपाय कसे करायचे यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेले होलिका दहन यावर्षी 24 मार्च रोजी होणार आहे. दुसऱ्या दिवशी होळीचा सण देशात आणि जगात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व तिच्या राखेलाही देण्यात आले आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारे संकट दूर होतात. यासोबतच आर्थिक समस्या दूर होऊ शकते. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो असे मानले जाते. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी वापरली जाऊ शकते. तर आता आपण होळीच्या राखेमुळे जीवनात आनंद कशा प्रकारे येईल ते पाहणार आहोत. तर होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते असे म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान आहे. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची ठरते. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणि यामध्ये राई मिसळून ती घरातील गुप्त स्थानी ठेवा. अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून 1 महिना कपाळावर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेच दिसू लागतील. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो.
ही राख अंघोळीच्या पाण्यात मिसळावी. यामुळं आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो. त्याचबरोबर जर घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवा. हा उपाय सकाळच्याच वेळेत करा. पण एक बाब लक्षात ठेवा की इतर कुणी तुम्हाला हे करताना पाहणार नाही. यामुळं गृहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदही दूर होतील. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Shree Swami Samarth.